तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
कंटाळून पळून जाईल इतक्या जोराने. सदा सर्वदा योग तुझा घडावा. कुठे रे आमची चिमी? आमच्या चिमीला विचार, चिमे काय पाहिजे? आवा की नाही? आवा आवा मला द्या बावा. मग तिला विचारलं, चिमे ही कोण आहे जिने पेढा दिला? ही माझी माय आहे. ही काकी आहे. ही कोण आहे ग? ती म्हणते दादा आहे. आणि हा कोण आहे? तर म्हणे चटणीचा कांदा आहे. कळलं की नाही? काय लक्षात आलं? अरे माझ्या दादा, अरे माझ्या कांदा. जरा जीवनाची चटणी विषय वासने करता, कालऱ्या करता, प्लेग करता, महामारी करता, कॅन्सर करता आणि हार्टफेल करता या जीवनाची चटणी करण्यापेक्षा मी हार्टफेलनी मरण्याच्या ऐवजी अन्यायाचं हार्टफेल करून न्यायाची संस्थापना करता करता मरेन आणि ते धर्मरक्षणाचं व्रत आणि हातात घेतल्याकरता देवाशी नातं जोडतो आणि म्हणतो, म्हणा की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमाने जे दिव्यदाहक म्हणून असावयाचे बुद्ध्याची मान धरिले करी हे सतीचे. बस ते सतीचं वान धरून असे वीरभद्र तयार करणारी धार्मिक भावना त्यांना शिकवायची आहे. त्या धार्मिक भावनेचा आहे म्हणा नाव शिव आणि शक्ती, ह्या दोन्हीची जो करील भक्ती त्याला चटकन मिळेल. ही नाती माऊलीशी जोडण्याची शक्ती आपल्यामध्ये भगवंतानी द्यावी एवढी प्रार्थना त्या विश्वचालकाचे चरणी करून आजचा हा सोमवारचा महाप्रसाद निरीक्षण करायच्या वेळेला या मला दिसणारांनो, रोग्यांनो, बाधेवाल्यांनो, नुसतं त्या माऊलीच्या कृपेच्या दृष्टीने तुमच्याकडं पाहू द्या. तिचं तेज माझ्या आंधळ्या दृष्टीत आलं तरी तुमच्या डोळसांच्या डोळ्याला अंजन बसल्याशिवाय राहणार. आणि ते बसण्याकरता अवभृताच्या वेळेला अभिसिंचन करायचं आहे. या या भक्तांनो या, नाव टिपणारांनो या, बाधेवाल्यांनो या, सगळेजण या. आणि त्यावेळेला नुसतं अभिसिंचन झालं म्हणजे पहा माऊलीच्या त्या दृष्टीचा निक्षेप त्या पाण्याच्या कणाकणात निर्माण होतो. आणि असं देवाशी नातं जोडून जे डोळ्याचे थेंब पाण्याचे गळतात त्या पाण्यामध्ये आग प्रगट होते. पाण्याने व्यवहारातली आग विझते, पण द्रौपदीच्या डोळ्याच्या पाण्याने कौरवाच्या सैन्यात आग भडकली का विझली? ही पाण्यातली आग आहे.
ही आग एकदा हृदयात पेटली की त्यातनं निघणारे अश्रू हे ज्वालेचं रूप घेतात. त्या द्रौपदीची आग, त्या सतींची आग, त्या गरोदर स्त्रिया लाख लाखांनी जिथं मेल्या त्या नवाखलीतली आग पेटली, ती विझवायला तुम्ही कुणी गेला नाही. आणि आता मात्र तुम्हाला त्या नवाखलीचं मोठं कौतुक वाटून प्राण द्यायला तयार झाला, पण तिथं हजारो सतींचे प्राण घेतल्या गेले, त्याची आठवण तरी तुमच्या कधी मनामध्ये आली काय? प्रेतावर फुलाच्या माळा घालणारे तुम्ही, मुर्द्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन पुष्ट होणारे तुम्ही, माणसाला मुर्दा करून मुर्द्याला जिवंत करण्याच्या ऐवजी जिवंत माणसानी मुर्दा व्हायची विद्या शिकवणारे तुम्ही, या जगताच्या मुर्दा बनलेल्या प्रेताला पुन्हा जिवंत करायचं असेल तर ही शिवाजीची निष्ठा, हे देवाशी नातं, हे शक्ती शिवाचं नातं आपल्या हृदयामध्ये जागृत करण्याकरता लग्न करायचं आहे, बरं काय? नाही तुझं म्हणजे तुलाच नाही सांगत, ह्या पोट्या सगळ्यांना सांगतो. लग्न आता तू केलंस म्हणशील की मी आणि माझी महाराणी, मला नको बाप, तुला नको सासरा, तुझा मला आसरा, बायको ग, असं भजन करण्याकरता लग्न नाही आहे बेटा, कळलं की नाही? ते भजन आहे गृहस्थाश्रमातनं दिव्य सद्गुणी न्यायी नीतिमान माणुसकीला पोषक अशी वीराची संतती जन्माला येण्याकरता लग्न आहे. हे नुसते शिदोडा आणि जंतपोटी येण्याकरता लग्न. म्हणून पुन्हा एकदा म्हणा, अन्य निसंतान भले नलगे जनता समान संतान. बस. म्हणून मुलाला काय बनवाल म्हणा, गुणी. काय बनवाल? आणि पोरीला काय बनवाल? ज्योती. काय बनवाल? मुलगा, पोरगी ज्योती, मुलगा गुणी. मग तुम्ही कसे राहाल दुर्गुणी? कळलं की नाही? म्हणून सगळेच गुणी बनण्याकरता, कळलं की नाही, पुन्हा हा नवा संदेश जुन्या असलेला नवा झाला म्हणजे त्या संदेशाला नवीन नाव येत असते. आणि हा नवीन आला आणि जुना गेला आणि जुनाच नवीन झाला की त्याच्यातनं नवनोन्मेषशालिनी अशा तऱ्हेची प्रतिभा जागृत होते. ही प्रतिभा जागृत झाली की राम येतो, राम आला की लक्ष्मण येतो, लक्ष्मण आला की मोहन येतो, आणि तो मोहन एकदा आला की मग म्हणा एकदा बता दे सखी कौन गली गए श्याम, मंदिर ढूंढी मस्जिद ढूंढी, ढूंढ लियो ब्रजधाम. पण त्या आनंदाचा पता बगीच्यात सुद्धा लागण्याच्या ऐवजी तिथेही बुलबुल पक्षी रडत असलेले मला दिसतात. मग बुलबुल रडतात आणि आम्हाला हसल्याचा आणि गाण्याचा भास होतो. तेव्हा हसण्याचं हसणं पाहून पाहिलं तर तिथं दुःखाचं रडणंच दिसायला लागतं. बिर्ला मंदिराच्या डोक्यावर, बिर्ला मंदिर, बिर्लाच्या ऐश्वर्याचा मुकुट डोक्यावर पाहिला आणि बिर्लाकडं गेलो, विचारलं की जुगल किशोर काय आहे? म्हणे महाराज दुःख दुःख दुःख. अरे का? संपत्ती नाही म्हणून? नव्हे, आहे म्हणून. तुम्हाला दुःख कशामुळे होतं?
संपत्ती नाही म्हणून. बिर्ला सेठला कशामुळे होतं? आहे म्हणून. नाही. टिकेल कशी म्हणून, जिंकेल कशी म्हणून. म्हणजे संपत्ती असणारा दुसरा लुटणार नाही का काय या भीतीने झोप येत नाही, आणि नसणाराला कशी आणता येईल ह्या भीतीने जग झोप येत नाही. एकूण सफलही दुःखी आणि निष्फलही. ह्या सर्वांना सफलाश्च मनोरथः असं म्हणायचं असेल तर ते सफलत्व येण्याकरता एकच संदेश आहे की सद्गुणाशी, दैवाशी, देवाशी, विश्वशक्तीशी नाते जोड. हे नातं जोडण्याची शक्ती आपल्यात प्राप्त व्हावी म्हणजे माझं धर्मरक्षणाचं कार्य घराघरामध्ये ज्योती प्रगट होऊन झाल्याशिवाय राहणार नाही. ते झालं म्हणजे मग मग राजते. काय राजते? मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. मग त्यातनं राजे जन्माला येतात आणि मग राणी जन्माला आल्याशिवाय राहतच नाही. राणी राजेन सगळे आल्यावर मग काय, तिथं लक्ष्मी बिराजे. कळलं की नाही? कसं कळलं की नाही? असे राजे लक्ष्मी, देशमुख लक्ष्मी, सगळ्या आमच्यातल्या ह्या लक्ष्म्या येऊन त्याची शांत विजया लक्ष्मी बनावी. तिला नमस्कार करा आणि म्हणा उदो उदो अंबे, हे रंभे जगदंबे अंबे, उदो उदो अंबे, असं म्हणण्याची तयारी आपण ठेवा. एवढी शेवटची प्रार्थना करून, ही माझी प्रार्थना नाही, ह्या हजारो अतृप्त ज्या चितेत जळालेल्या त्या 16,000 रजपूत स्त्रियांच्या जोहारातनं ज्या जिव्हा निघाल्या त्यांची सुद्धा हीच मागणी होती. मेले पण त्यांनी प्रभूशी नातं सोडलं नाही. गुळाला चिटकलेला मुंगळा तुटून जातो पण गुळाला सोडित नाही. तसं त्या निष्ठेला चिटकलेला मनुष्य सर्वस्व नेछावर करतो आणि पोटातले आतडे कोंबण्याच्या ऐवजी त्या विश्वजननीच्या नीतीच्या संस्कृतीच्या पोटातले बाहेर आलेले आकडे आतडे कोंबण्याकरता आपल्या शरीराच्या आतड्याला असं पसरून ठेवतो आणि म्हणतो, हे गे भगवती, हे तुझ्या गळ्यातले हार आहेत, हे हार असले की तू हार जाणार नाहीस. अशा तऱ्हेचा हार न जाणारी ही दिव्यशक्ती जागृत व्हावी म्हणून शेवटची आरती करा आणि पसायदान मागतारा म्हणा, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषो निमद द्यावे पसायदान हे हे कार्य पुरोहोस्तोर आता मी इथून जाण्याचा विचारच करीत नाही. तुम्हाला काय पिढा आली आता केव्हा महाराज, पण नाही जाणार, नाही जाणार. आणि आम्ही घातलं तर, स्वामी श्रद्धानाला नेऊन घातलं, तुम्हाला घातलं तर मी सांगेल की श्रद्धानंद मसनवाट्यात मेले, तरुणाच्या हृदयात जिवंत झाले. मी शरीराने सोनापूरला जाईन नाही तर मसनवाट्यात जाईन, पण मेलो तरी माझा अंतरात्मा धर्मरक्षणाकरता तुमच्या हृदयात जिवंत झाल्याशिवाय राहणार.
ते व्हावं म्हणून मी जिवंत आहे. हे व्हावं म्हणून तुम्हाला टोचून बोलायचं आहे. पण तुम्हाला टोचून बोला, आमच्या पायाला घट्टे पडले त्याला काटा टोचत नाही तर तुमच्या शब्दाचं काय संशय आहे? महाराज तुम्ही काहीही बोला, पण आम्हाला काही कुठं धक्का आणि बसणार नाही. चला, ही आता मुर्दार स्थिती टाकून थोडंसं टोचल्याबरोबर संवेदना जागृत होणारी मानाची नारायणीय स्थिती आपल्यातली जागृत करा, एवढी प्रार्थना करून आता म्हण तुला जी आरती म्हणायची ती जोरानी, आणि नंतर मग पसायदान म्हणून आज लवकर मी तुमची अनुज्ञा घेणार आहे, कारण पुढं आता मोठाली कामं व्हायची आहेत. माऊलीच्या त्या शक्ती धर्मरक्षणाकरता आणि धर्मरक्षणाच्या द्वारे सर्वांचं कल्याण करणारा खरा धर्म शिकवण्याकरता, धर्माच्या नावाने चाललेला अधर्म शिकवण्याकरता नव्हे, आम्हाला तुमच्या पुढं माऊलीनी पाठवलेलं आहे. त्या माऊलीला आम्ही नमस्कार करतो. चला म्हणा.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.